धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात वन विभागाची मोठी कारवाई. लाकूड व ट्रकसह 22 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. विसरवाडी ते कोंडाईबारी घाटात वन विभागामार्फत गुप्त माहितीवरून गस्त घालीत असताना केली कारवाई. दिनांक 18 सप्टेंबर बुधवार रोजी धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर कोंडाईबारी घाटात चिंचपाडा रेंज स्टॉप व वनक्षेत्रपाल उत्साल जाधव यांच्यासह विसरवाडी ते कोंडाईबारी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर गस्त घालीत होते. यावेळी हॉटेल आंध्रा पंजाब जवळ ट्रक क्रमांक DD 01 V 9793 संशयितरित्या उभे होते. या वाहनाजवळ जाऊन चौकशी केली व गाडीची ताडपत्री उघडून पाहिली असता या वाहनात खैर प्रजातीचे विनासाली विनापासी लाकूड माल आढळून आले. याबाबत वाहन चालक यांना लाकूड वाहतूक निर्गत परवानाबाबत विचारले असता कोणताही वाहतूक परवाना मिळून आला नाही, म्हणून लाकडासह वाहन चौकशीसाठी जप्त करून शासकीय विक्री आगार नवापूर येथे जमा केले. वनपाल खांडबारा यांची गुन्हा नोंद करून मोजणी केली असता खैर एकूण नग संख्या 1400, एकूण घनमीटर 10.572 जप्त. खैर मुद्देमाल किंमत 2,09,572 रुपये जप्त. वाहन अंदाजित किंमत 20 लाख रुपये. खैर लाकूड व वाहन एकूण अंदाजित किंमत 22,09,572 रुपये. वाहन चालक आरोपी मोहम्मद आयुब खान मोहम्मद नियामुद्दीन खान यांना अटक करून न्यायालयात हजर केले. कारवाई नीनू सोमराज, वनरक्षक सो धुळे, प्रा संतोष सस्ते, उपवनरक्षक नंदुरबार वन विभाग नंदुरबार, RR विभागीय वन अधिकारी दक्षता विभाग धुळे धनंजय पवार, सहाय्यक वनरक्षक प्राव वन्यजीव यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल स्नेहल अवसर, मंगेश चौधरी वनक्षेत्रपाल चिंचपाडा यांच्या नेतृत्वाखाली वनपाल युवराज भाबड, संजय बडगुजर, सुजित बेडसे, शीतल तोरवणे, वनरक्षक तुषार नांद्रे, सतीश पदमनर, इलान गावित, दीनानाथ कोकणी, देवमन सूर्यवंशी, अमोल गावित, शिवराम गावित, मनीषा जाधव, वनमजूर चमाऱ्या गावित, पंडू गावित, जयू गावित, रोजंदारी वनमजूर दिलीप गावित, सुदाम गावित, दशरथ गावित, बाळा गावित यांनी कारवाई केली. वनपाल खांडबारा पुढील तपास करीत आहे. NS Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.